आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
तंटामुक्त अध्यक्षपदासाठीच झाला जोरदार तंटा. कोरोचीतून तंटामुक्त अध्यक्षपद कायमचे रद्द. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथील तंटामुक्त अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीतच जोरदार तंटा झाल्याने तंटामुक्त अध्यक्षपद कायमचे रद्द करण्याची घोषणा सरपंच सौ रेखा पाटील यांनी केल्याने खळबळ माजली आहे. कोरोचीत ग्रामदैवत मारुती मंदिर येथे आज महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती अध्यक्षपदासाठी ग्रामसभा बोलवण्यात आली होती. तंटामुक्त अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया सकाळी अकरा वाजता सुरू करण्यात आली. प्रथम अध्यक्षपदासाठी माजी सरपंच दशरथ पिष्टे, अमित कांबळे, गिरधर कांबळे, प्रेम आवळे, रवी कांबळे, नितीन चौगले अशा सहा जणांनी उमेदवारी अर्ज भरले. त्यानंतर दोन वाजता अर्ज कोणीही माघार घेईना म्हणून शहापूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी तंटामुक्त अध्यक्षपदासाठी तंटा नको, बिनविरोध अध्यक्षपद निवडा व आपल्या सहा जणांमधून पाच जणांनी माघार घ्या असे सांगितले. यावर त्या सहा जणांनी आम्हाला माघार घ्यायची नाही, आम्हाला मतदान मतदानाने निवडणूक निवडून यायचे आहे असा हट्ट धरला. तंटामुक्त अध्यक्षपदासाठीच तंटा निर्माण झाल्याने गावात शांतता व सुव्यवस्था बिघडण्याची चिन्हे निर्माण झाली. त्यामुळे तंटामुक्त अध्यक्षपदच कायमचे रद्द करण्याचा निर्णय सरपंच सौ रेखा पाटील यांनी घेतला.
नमस्कार, मी रेखा अभिनंदन पाटील, ग्रा कोरोची ग्रामपंचायतमध्ये सरपंच. आज सव्वीस डिसेंबर रोजी तंटामुक्त अध्यक्ष निवडीसाठी आज आमच्या गावामध्ये ग्रामसभा ठेवण्यात आली होती. खरं तर तंटा अध्यक्ष गावामधील तंटे गाव पातळीवर सोडवण्यासाठी निवड केली जाते या पदाची, पण आजच्या ह्या सभेमध्ये अध्यक्ष निवड करताना तशा प्रकारचे वातावरण दिसून आले नाही आणि यामध्येच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आजची ग्रामसभा रद्द करण्यात आली. तसेच तंटामुक्त समिती जर निवड करत असताना अशा प्रकारचे जर तंटे तंटे निर्माण होत असतील तर गावाला खरंच तंटामुक्त अध्यक्षाची गरज आहे की नाही याचा विचार मासिक सभेमध्ये निर्णय घेऊन तो ग्रामसभेपुढे ठेवण्यात येईल आणि मगच ती प्रक्रिया यापुढे राबवण्यात येईल.
तंटामुक्तीसाठी तंटा नको म्हणून गावचे तंटामुक्त अध्यक्षपद कायमचे रद्द करण्याचा निर्णय सरपंच सौ रेखा पाटील यांनी घेतला आणि ग्रामसभा रद्द झाल्याचे सांगितले. त्याचबरोबर सदर तंटामुक्त समिती गावास हवी की नाही याचा निर्णय मासिक सभेत घेऊन पुढच्या ग्रामसभेत याबाबत निर्णय देण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितलं. या निर्णयाने ग्रामस्थातून समाधानाचे वातावरण दिसून आलं.
सदर ग्रामसभेस पोलीस पाटील सावकार हेगडे, राम पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवानंद कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर संतोष मोरे, तारदाळचे सरपंच भाऊवानी, ग्रामसेवक राजू जाधव, उपसरपंच सौ वर्षा पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ स्वाती पाटील, शीतल पाटील, सतीश सूर्यवंशी, लखन कांबळे, आनंदा शेट्टी, धनाजी शेवाळे, जलस्वरा जलस्वराज्य अध्यक्ष रमेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.
महाराष्ट्र शासनाच्या तंटामुक्त समिती समिती अभियानाच्या नि- अ, निमित्तानं कोरोची येथे अ, तंटामुक्त अभियानाची प्रक्रिया अ, राबवली जात होती, पण अ, काही अ, अनुचित प्रकार घडू नये आणि गेल्या चार वर्षापासून कोरोचीमध्ये अ, आपले पोलीस पाटील काम करत आहेत, तरी अ, ग्रामपंचायतीनं आज जो निर्णय घेतला तंटामुक्त समितीच्या अ, या प्रक्रियेबद्दल, त्या अ, समितीशी त्या प्रक्रियेशी आम्ही सहमत आहोत आणि ही प्रक्रिया रद्द झाली ही गावाच्या दृष्टिकोनानं एक चांगली बाब आहे.
कारण तंटामुक्ती अध्यक्ष तंटेतनं होऊ नये.
आणि अ, गावचा असा विचार आहे की तंटामुक्त जो अध्यक्ष असतोय तो तंटेत न होऊ नये, सामोपचारानं गावाच्या संमतीनं व्हावा आणि तसं न होण्याची जी परिस्थिती होती त्यामुळं आज ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलाय तो निर्णय आम्हाला मान्य आहे.